नमस्कार, मी नेहा शर्मा आणि आपण पाहत आहात Maa Aashapuri News. चला तर मग जाणून घेऊया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
शहादा तालुक्यातील वडाळी येथे रंगुमती नदीवरील पुलाच्या कामाचे भूमिपूजन, शेतकरी बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण. शहादा तालुक्यातील वडाळी परिसरासाठी अत्यंत उपयुक्त ठरणाऱ्या रंगुमती नदीवरील पुलाच्या बांधकामाचे भूमिपूजन सोहळा माजी मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित तसेच जिल्हा परिषदेच्या माजी बांधकाम व आरोग्य सभापती हेमलताताई शितोळे पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी वडाळी तसेच परिसरातील गावांचे सरपंच, उपसरपंच, शेतकरी बांधव तसेच आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. खापरखेडा रस्ता आणि रंगुमती नदीवरील पुलाचे काम सुरू झाल्यामुळे स्थानिक शेतकरी वर्गामध्ये समाधानाचे वातावरण आहे. या महत्त्वपूर्ण विकास कामासाठी माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, माजी खासदार डॉक्टर हिनाताई गावित, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सुप्रियाताई गावित, माजी बांधकाम व आरोग्य सभापती हेमलताताई शितोळे पाटील तसेच उद्योजक शशिकांतभाई पाटील यांच्या विशेष प्रयत्नाने स्थानिकांनी मनपूर्वक कौतुक केले. शेतकरी बांधवांनी या सर्व मान्यवरांचे आभार व्यक्त करत हे काम पूर्ण झाल्यानंतर वाहतुकीची मोठी समस्या दूर होणार असल्याचे सांगितले. मा आशापुरी न्यूजसाठी मुख्य संपादक लाला चव्हाण, वडाळी.
आजसाठी इतकंच. अशा आणखी बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.